त्यांनी अशी टीका केली की लोकसभेला घडलं म्हणून आता विधानसभेला घडणार नाही आणि ज्यांना कुमकुमे, ज्यांना ताकद वाढली असं वाटतं त्यांनी मैदानात उतरावं. आणि एवढी टीका करून तुम्ही काही बोलत नाही त्यांच्याविषयी.
नाही, बोलायला मी अविनाश ज्यावेळी भागात फिरतोय त्यावेळी त्यांना उत्तर देतोय की त्यांना भाषणं मोठी करण्याची जी सवय आहे त्यांना उत्तरं मी दिलेली आहेत की नरेंद्र मोदींच्यावर तुम्ही कशाला बोलायला लागलाय, तुमची कुवत किती आहे, उंची किती आहे, राजकारणातली तुमची हैसियत काय आहे.
हं.
त्यांना एक ह्या भाषणांच्या वेळेला त्यांना मी आव्हान देत होतो की तुम्ही आपण ठरवू, लढाई तुमची माझी सुरू झालेली आहे ना, प्रत्येक एक उमेदवार म्हणून आहे पण लढाई तुमची माझी सुरू आहे, जो पराभूत होईल त्यांना राजकारण सोडावं असं मी 100 सभेतून त्यांना आव्हान दिलेलं आहे. त्यांनी कधी ते स्वीकारलेलं नाही. आणि आता ताकद वाढली का कमी हे लोकांनी दाखवलंच ना.
हां.
साहीच्या साही विधानसभा मतदारसंघामध्ये 46,000 पासून अगदी 38,000 पर्यंत लोकांनी त्या मतदारसंघामध्ये शक्ती दाखवलेली आहे ना. आता आणि वेगळी काय दाखवायची आहे त्यांना? तर हे जे काही प्रश्न आहेत आणि मग केंद्रातल्या योजना आहेत मोठ्या मोठ्या प्रमाणातल्या, त्या काय कशा घेता येतात, काय करता येतील आपल्याला. पण सगळ्यात ज्वलंत आपल्याला हे जे प्रश्न आहेत शहरीकरणातल्या दृष्टीनं इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट, रेल्वेच्या संदर्भामध्ये आम्ही गौडांना भेटलो, त्यांना आम्ही तशी मागणी केलेली आहे, पण सगळे खासदार घेऊन त्यांनाही ते एखादा कार्यक्रम आम्ही घेतोय. आम्ही डबल ट्रॅकची मागणी केलेली आहे, म्हणजे मिरज टू हे कोल्हापूर म्हणलंय, पण कोल्हापूर करायला थोड्या अडचणी अधिक आहेत कारण मध्ये काही अरुंद पूल आहे. पण आपल्याला कोल्हापूर टू पुणे हा जो काही आपल्याला डबल लाईन टाकली तर बऱ्यापैकी 1.5-2 तास सगळ्या प्रवाशांचेही वाचतील आणि मग माल वाहतुकीच्या दृष्टिकोनातून थोडं इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटच्या दृष्टिकोनातून त्याचा उपयोग होईल. दुसरी गडकरी साहेबांच्याकडे आम्ही मागणी केलेली आहे की जो कागवाडला रोड मिळतोय म्हैसाळला, तो मधला रोड सुभाषनगरवरून येतो, तो मालगावात म्हणजे अलीकडनं येतो तो
मालगाव विजयनगरवरनं जाणार होता.
हा विजयनगरवरून जाणारा तो म्हैसाळला मिळतो, तो इंटरस्टेट कनेक्टिव्हिटीमध्ये आपल्याला घालून नगर दिल्लीपर्यंतचा हा एक चांगला रोड आपल्याला होऊ शकतो, अंतरी वाचतंय त्यातून.
झेंडे महाराजांचे तासगाव टू आहे
ती आम्ही मागणी केलेली आहे त्यांना की तुम्ही नॅशनल हायवे म्हणून डिक्लेरेशन घ्या. त्यांनी त्याच्या काही बाजू थोड्या सांगितलेल्या आहेत की त्या ट्रॅफिकचा सेन्स वगैरे, पण म्हणलं रस्ता खराब असल्यामुळं त्या बाबतीमध्ये वाहतूक कमी आहे, तर तोही आम्ही भाग घेतोय.
आता जात आहे
मग तो सगळ्या आपल्या मतदारसंघामधून सगळ्यात मोठा जाणारा रोड आहे. दुसरा मी मागितला गुहागर, तो जो जुना मध्ये जत रोड होता आपणाला, जुना रोड, तर तो जतला त्या ठिकाणी त्या अधिकाऱ्यांशी मी चर्चा केली टेक्निकल, दोन घाट लागतात, कराडच्या पुढे आल्यानंतर एक सुरलीचा घाट आहे आणि पुन्हा हा नागच्यातला अलीकडचा तो एक घाट आहे. तर त्याच्याऐवजी त्यांनी इकडनं आम्हाला सुचवलंय आम्ही त्यांना, म्हणजे गुहागर कराड, कराड टू पलूस, पलूस तासगाव, ह्याला
कवठे महांकाळ
तो रोड हायवे नॅशनल हायवे केला तर बऱ्यापैकी इथंही आपल्याला ट्रॅफिक खूप आहे. आणि मग बायपास काढणं हे काय आता राज्य सरकारच्याकडून तेवढे म्हणावशे तसे पैसे येईना झाले आपणाला तिथं, तर तो नॅशनल हायवेकडं पैसे आहेत, त्यांनी गडकरी साहेबांनी त्याची प्रोव्हिजन केलेले आहेत, काही जपान गव्हर्नमेंटकडून हे ते काही त्यांच्या बाबी पूर्ण झालेल्या आहेत त्या, तर त्याही बाबतीमध्ये आम्ही मागणी केलेली आहे. तो रोड झाला तर आपल्याला बऱ्यापैकी बायपास पलूस, तासगाव अशा ह्याच्यातून बायपास निघतील आणि त्या शहरांच्या दृष्टिकोनातून फार चांगला उपयोग होईल. आपल्या मतदारसंघातून हे 2-3 रोड जाण्यानं इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट होईल, लोकांच्या दृष्टीनं, रहदारीच्या दृष्टीनं अतिशय चांगले पैसे त्या केंद्र सरकारकडे आहेत, राज्य सरकारकडं काही वेळा त्या अडचणी आपल्याला उभारतात, बघतोय आपण सगळ्या अवस्था. काही रस्ते आम्ही CRF मधनं देतोय, दिलेले आहेत, पण ते आता लगेच डिक्लेअर नको, जाऊ देत वर, तर त्या ह्याच्यातनं CRF मधून खासदारांना विचारून ते करायचं असेल CRF मधनं ते धरतोय.